Bhiwandi तालुक्यातील राईपाड्यात भीषण पाणी टंचाई निर्माण झालेली आहे. गेले 2 ते 3 महिन्यांपासून ही पाणी टंचाई जाणवतीये. 2 ते 3 किलोमीटर पर्यंत महिलांची पाण्यासाठी वणवण सुरू आहे. तासनतास महिला रांगा लावून पाणी भरतायत. तक्रार करूनही प्रशासनाचं दुर्लक्ष होत असल्याचा आरोप या महिलांकडून करण्यात आलाय. Bhiwandi तालुक्यातील हाकेच्या अंतरावर असलेल्या जुनांदुर्खी इथल्या राईपाड्यातील आदिवासी महिलांची पाण्यासाठी वणवण सुरू आहे. या पाड्यांसाठी असणाऱ्या दोन्ही विहिरींनी तळ गाठल्यानं गेल्या 2-3 महिन्यांपासून राईपाड्यातील आदिवासी बांधवांना पिण्याच्या पाण्यासाठी भटकंती करावी लागते. अतिशय खडतर प्रवास करत या महिला डोक्यावर हंडे आणि कळशा घेऊन 2 ते 3 किलोमीटर पर्यंत रोज पायपीट करतायत. विशेष म्हणजे या पाण्यासाठी 40 फूट खोल उतरत आणि डोक्यावरती पाण्याचे भरलेले हंडे घेऊन पुन्हा 40 फूट उंच चढून खडतर असा जीवघेणा प्रवास या महिलांकडून रोज करावा लागतोय.